असं चित्र काढ की डायरेक्ट असं एवढंच पायवाट दिसले पाहिजे, डायरेक्ट खाली हे दिसलं पाहिजे दरी.
<laughs> जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Travel With Mukund. आणि आज आपण आलेलो आहे जुन्नर जुन्नर तालुक्यातील चावंड या किल्ल्यावर. आणि आपल्याबरोबर आहेत आपले दोन मित्र आनंद आणि ओमी, दोघे पण इथलेच आहेत जुन्नरचे. आणि आपण चावंडचा हा अवघड टप्पा आता आलेला आहे. मी ब्लॉग इथं आल्यावर स्टार्ट केला आहे. तर चला तर मग आपण बघूया वरती काय आहे. सध्या हे अवघड आहे, त्यामुळं मी इथं ब्लॉग बंद करतोय. वर गेलो तुम्हाला दाखवतो.
असं चक्कर देते तुला.
डीप दिसते डीप. आणि
नाही आता पण ना पुढं सोपं वाटते बरं का बघायला. आता मी मागं बघितलं ना तुझ्याकडे, मला पण चक्कर आली.
हे पाहू शकता ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्या.
ही पायरी तर बघ ना कशी तिरपी तारपी. काय घालतात तुला
आणि इकडून दिसणारा हा कुठला जलाशय आहे रे?
दांडल पकडून
हा जलाशय कुठला आहे ओमी?
शहाजी सागर.
छत्रपती शहाजी सागर म्हणजेच काय नाव त्याचं?
माणिकडोह,
माणिक डोह. आणि हा कुठला डोंगर आहे आजोबांचा?
शंभू डोंगर,
शंभू डोंगर. आणि त्याच्या मागं आहे जीवदान किल्ला आणि तिकडं आहे नाणेघाट.
निमगिरी,
आणि ह्या साईडला हा कुठला किल्ला आहे?
निमगिरी.
हा जो दिसतोय हा निमगिरी, ह्याच्या बाजूला हडसर ना. चला वरनं दाखवतो मी तुम्हाला बाकीचे.
नाणे घाटात ते जे रांजण आहेत ना
हां हां ते दोन रांजण, इकडं नाणेघाट आहे. हा हां
ते भरलेले राहायचे. मुंबईतून जुन्नरमध्ये वाहतूक व्हायची, तर तिथं जी एस टी घ्यायचे.
हां टॅक्स तेव्हाचा जी एस टी.
हा हा आणि ते रांजण दिवसाला तसे चार भरायचे आणि ते चावणच्या किल्ल्यावर आणून ठेवायचे.
एका दिवसात चार रांजण.
हा एवढं
ते रांजणची फोटो मी टाकेल व्हिडिओमध्ये.
एवढे लोक जुन्नरमध्ये व्यापार करायचे तेव्हा.
म्हणजे एवढे ते चौल त्या नालासोपारावरून जे यायचे चढून, ते इथं चावणला काय ठेवायचे, काही जीवदनला ठेवायचे, काही शिवनेरीवर ठेवायचे.
कोकणाला देशाशी जोडणारा एकमेव घाटमार्ग
आणि मित्रांनो
शिवनेरी चढायला नवीन माणसाला, स्लो माणसाला किती वेळ लागतो?
शिवनेरीला चढाई कुठे रे?
आहे मग.
हा म्हणतो डायरेक्ट वरपर्यंत गाडी आती,
आणि
नाही नाही.
पायथ्यापासून माथ्यापर्यंत चढावं लागतच ना.
मित्रांनो आता आपण आलेलो आहे चावंड किल्ल्याच्या मुख्य दरवाजाच्या इथे.
हा मग.
पाहू शकता हे दरवाजात कोरलेला गणपती.
हे जॅपनीज सुमो येतो याला.
हिथनं बत्ती घालायची का?
रेंज रेंज याची कोर असेल शंभर.
हो हिथनं अशी.
हा रेंजच बोलतात ना त्याला, पाच किलोमीटर पर्यंत जात आहे.
तसं नाही रे बाबा. हां इको बिको घालायचं. आणि हिथनं दारू बिरू भरायची ना त्यात,
हम्म.
काही बोलतो का तेव्हा दारू बिरू होते का?
ती ह्याची दारू रे.
हा, फटाकड्याची नसते का ते फुटफुटी.
काय ते रे, त्याला हेरिटेज साईट बनवलंय. तिथं नेहमी एक फॉरेनर असतो लक्ष ठेवायला.
हे काय आहे रे?
सदर असेल पुष्करणी सदर आहे.
हे बघ ना पाण्याचं.
हा, हे काय सदर इथं लिहिले
ती तोफ केवढी होती माहिती का जयगडची?
हां हां
ती भिंत आहे ना, तर ते असं वाटतं साधीच आहे.
मित्रांनो, इकडं आहे पाण्याचं टाक,
जरा थांबा रे,
आहे. पाण्याचे टाका आले.
मी मागच्या मागे काय भूल बरं का ते एखाद्या हॉरर पिक्चर सारखं.
<laughs> हे इथे नाही एवढं काही.
पाहू शकता हे पाण्याचं टाक
स्वच्छ आहे का?
स्वच्छ नाही रे.
हे शिवनेरीचं ते गंगा जमुना टाके कसं आहे स्वच्छ, अजून पण तिथलं पाणी पितात.
हम्म. पाणी प्यायचं ते मोटर.
हे तर विचार पण नाही करू शकत पाहिजे. पडतील ना, खोल असेल ना तुला येत आहे पोहता म्हणून तिकडे
आणि मित्रांनो, इथं पाहू शकता हे
वरती मस्त सनराईज बघायचं. हा ना, नंतर ऊन सुरू आलं की काय सूर्य डोक्यावर येतो बाराला,
जुन्या मंदिराचे अवशेष. हा आहे नंदी आणि हे आहे पिंड.
नाही तर संध्याकाळी आठ नंतर चढायचं. हे नंतर कसं असेल मस्त संध्याकाळी.
नमः शिवाय. आणि हे पुढं असलेलं पाण्याचं तळ, पाण्याचं टाकं. आणि मित्रांनो, आता आपण इथं आलेलो आहे वरच्या बाजूला किल्ल्यावर. आणि हे चावंड किल्ल्यावरील मंदिर आणि त्यासमोर असलेलं हे पाण्याचं टाकं. मंदिराचे आता काही अवशेषच बाकी आहेत. आणि पाहू शकता तुम्ही सुंदर असं. आणि इथं बघा प्रत्येक ह्याच्यात छोटे छोटे मंदिर बनवलेत आणि त्या छोट्या मंदिरांमध्ये असे देव ठेवलेले होते पहिले. आणि हे बाराही महिने असणार हे पाणी. मित्रांनो, चावंड किल्ल्यावर आपण वरती फिरतोय, पण प्रॉब्लेम काय, हे हत्ती गवत आहे ना, हे वाढल्यामुळं भरपूर असे अवशेष झाकले जातात. ते आपले बघा ना डोक्याच्या वरती आहे हत्ती गवत. आता मी ह्या साईडला आलोय, बघूया आपल्याला. मी फर्स्ट टाइम आलोय चावंड किल्ल्यावर, त्यामुळं काय काय हे आपल्याला माहिती नाही इथं. तर मित्र तिकडे थांबलेत त्या टाक्यापाशी, तर काय दिसतंय का बघूया. तर ह्या बाजूला हे हडसर आणि निमगिरी किल्ले आहेत.
आता धुकं आहे त्यामुळे दिसणार नाही. इकडे एक बोर्ड दिसतोय, इकडं काय बघूया. बरेच दिवस झालं व्हिडिओ पण टाकला नाही मी, आणि ट्रेकला पण खूप दिवसांनी आले. खूप छोटा ट्रेक आहे, एक तुम्हाला अर्धा तास लागतो वर यायला, म्हणजे पायथ्यापासून वर यायला अर्धा तास. आणि जुन्नरमधून तुम्हाला एक अर्धा तास बाईकवर आला तर तुम्ही नाणेघाट रोडला अलीकडेच आपला चावंड किल्ला लागतो. सप्तमाता कृता, सप्तमाकृता, सप्तमाकृता काय आहे बघू आपण. सप्तमाकृता काय की अच्छा, सप्तमाकृता म्हणजे मित्रांनो हे सात पाण्याचे टाके आहेत असं मला वाटतंय. एक दोन तीन चार पाच सहा सात. ओके. ए आनंद, ओके. एक दोन तीन चार पाच सहा सात असे सात पाण्याचे टाके आहेत. आपण आलेलो आहे आता चावंडा देवी मंदिराच्या इथं.
आलं का मंदिर? थांब इथं.
आलेलं इथंच मंदिर आता. हे काय कळ दिसायला लागलाय. पोरं दमलेत आता.
आले आले इथंच आहे.
आणि हे पाहू शकताय मंदिर किल्ल्याच्या सगळ्यात वरच्या भागावर हे मंदिर आहे, चावंडा देवीचं मंदिर. तर हे दीपमाळ पाहू शकते आणि हे मंदिराचा कळस.
आणि हे देवीचं मंदिर, मंदिराच्या समोरचा भाग.
बघ किती तोफा डागल्या, शंभर तोफ गोळे. अरे त्या तोफा डागल्या ना तेव्हाच ते
मोगल बाग.
हम्म पायऱ्या हे झाल्या.
ते नाही ती मूर्ती भंगली असेल. आणि आप-
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपला चावंडचा ट्रेक झालेला आहे आणि किल्ला उतरून आपण खाली आलेलो आहे आता. तर जवळजवळ दुपारचे वाजलेत आत्ता दोन आणि आपण साडे अकराला वर गेलेलो.
ओला पण घे.
तर आम्ही ही आपली ओला घेऊन आलेलो, पुण्याहून ओला घेऊन आलेलो आहे. जुन्नरमध्ये हा मित्र आहे, ह्याचं जुन्नरमध्ये घर आहे, ह्याचं पण जुन्नरला घर आहे. पण आम्ही ओला घेऊन आलेलो आहे, एक रिस्क घेतलेली, पण ओला ओलाने काय आम्हाला धोका दिलेला नाही आहे. तर अशा प्रकारे ओलावाल्यांनी आम्हाला प्रमोशनचे पैसे पाठवावे. <laughs> तर चला आपण आपला इथेच व्लॉग संपवतोय. पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.